नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक चारमध्ये उमेदवार सागर मुने यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. विरोधकांनी सागर मुनेला मतदान करू नका असा प्रचार केल्याने त्यांच्या नावाची जनतेत अधिक चर्चा होत असून हेच त्यांना अनपेक्षित प्रसिद्धी मिळण्याचे कारण ठरत असल्याची चर्चा देखील होऊ लागली आहे. सागर मुने यांनी नुकत्याच दिलेल्या माहितीनुसार जनतेशी सातत्याने संवाद साधत सामाजिक कार्याचा दाखला देत ते प्रचार करत आहे. कोणताही मोठा राजकीय चेहरा नसतानाही स्वतःच्या विश्वासावर आणि कार्यशैली कार्यशैलीवर मी निवडणूक लढवत आहे असे ते सांगतात. नागरिकांकडून तुम्ही सामाजिक कामामुळे ओळखता, आमचं ठरलं आहे अशी प्रतिक्रिया मिळत असल्याचे त्यांनी नमूद केले. संघर्षातून वातावरणात विरोधक ऑलरेडी मतदारांना विविध प्रलोभने देत असल्याची चर्चा असून त्याबाबत सागर मुने यांनी मतदारांना आवाहन केले की कोणी पैसे, मेजवानी किंवा इतर काही देत असेल तर घ्या, पण मतदान मात्र योग्य व्यक्तीला करा, जो समाजासाठी कार्य करतो, सुजाण व सुशिक्षित आहे. दरम्यान स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार पत्रकारिता क्षेत्रात व लहान व्यावसायिकांसाठी मदत करणारा चेहरा म्हणून सागर मुने यांची ओळख तयार झाली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक चारमध्ये त्यांची मजबूत स्पर्धा असल्याचे मानले जात आहे. विरोधकांनी त्यांना हलक्यात घेतल्याची भावना काही नागरिकांनी व्यक्त केली असून जनतेत त्यांच्याबाबत सकारात्मक चर्चा सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. आगामी तीन डिसेंबरला निकाल लागल्यानंतर प्रभाग क्रमांक चारमधील स्पर्धेचे पारडे कोणत्या दिशेने झुकते हे आता लवकरच स्पष्ट होणार आहे.